वाड्याचा शाप, काळोखातील साद. रत्नागिरीच्या घनदाट जंगलात वसलेले अंजनी गाव. या गावाच्या टोकावर एक जुना पडका वाडा होता, देशमुख वाडा. पंचक्रोशीत या वाड्याबद्दल अनेक अफवा होत्या. कोणी म्हणायचे तिथे कुणाचे तरी प्राण गेले आहेत, तर कोणी म्हणायचे की तिथली मातीच शापित आहे. शहरात राहणारा आर्यन, जो व्यवसायाने एक आर्किटेक्ट होता, त्याला जुन्या वास्तूंचे वेड होते. याच वेडापोटी तो आपल्या तीन मित्रांसह समीर, नेहा आणि सायलीसोबत या वाड्याचे फोटो काढण्यासाठी तिथे पोहोचला. वाड्यात प्रवेश. संध्याकाळची वेळ होती. सूर्याची किरणे मावळतीला टेकली होती आणि वाड्याच्या सावल्या अधिकच लांब होत होत्या. वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार लाकडी असून त्यावर कोळिष्टके आणि धूळ साचली होती. नेहाने भीतीने विचारले, आर्यन, खरंच इथे जाणं सुरक्षित आहे का? गावकरी तर खूप विचित्र बोलत होते. आर्यन हसून म्हणाला, अगं, हे सगळं अंधश्रद्धेचं खेळ आहे. एवढी सुंदर वास्तू बघायला मिळणं भाग्याचं आहे. समीरने जड दार ढकलले. कर्कश आवाज करत दार उघडले गेले. वाड्यात पाऊल ठेवताच एक थंडगार वाऱ्याची झुळूक त्यांच्या अंगावरून गेली. वाड्याचा परिसर मोठा होता. मधोमध एक जुनं तुळशी वृंदावन होतं, जे आता पूर्णपणे सुकलेलं होतं. पहिली विचित्र घटना. रात्रीचे नऊ वाजले होते. चौघांनी वाड्याच्या मधल्या हॉलमध्ये आपला तळ ठोकला. अचानक वरच्या मजल्यावरून कोणाच्या तरी चालण्याचा आवाज आला. जणू काही कोणीतरी जड पादत्राणे घालून फिरत होते. समीर ओरडला, कोण आहे तिथे? पण उत्तरादाखल फक्त शांतता लाभली. नेहा आणि सायली घाबरून एकमेकींना बिलगल्या. आर्यनने बॅटरी घेतली आणि वरच्या मजल्यावर बघायला गेला. वर गेल्यावर त्याला तिथे काहीच दिसले नाही, पण जमिनीवरच्या धुळीत त्याला एका लहान मुलाच्या पावलांचे ठसे दिसले, जे एका भिंतीपाशी जाऊन संपले होते. ती भिंत पूर्णपणे बंद होती. काळोखाचा खेळ. मध्यरात्र झाली. अचानक वाड्यातील वातावरण बदलले. हवेत कुबट आणि कुजलेला वास येऊ लागला. सायलीला अचानक जाणवले की कोणीतरी तिच्या कानात हळूच कुजबुजत आहे. बाहेर जा, वेळ संपत चालली आहे, ती ओरडली, पण तिचा आवाज कोणालाच ऐकू आला नाही. आर्यन आणि समीर जेव्हा तिच्याजवळ आले तेव्हा त्यांना दिसले की नेहा तिथे नव्हती. नेहा गायब झाली होती. ते तिला शोधण्यासाठी वाड्याच्या तळघराच्या दिशेने गेले. तळघराचा जिना उतरताना त्यांना भिंतीवर रक्ताने लिहिलेली काही अक्षरे दिसली. जिवंत परत जाणार नाही. भयानक सत्य. तळघरात त्यांना एक जुना फोटो मिळाला. तो फोटो देशमुखांच्या कुटुंबाचा होता, पण त्या फोटोतील एका व्यक्तीचा चेहरा पूर्णपणे खरवडून काढलेला होता. अचानक समोरच्या अंधारातून नेहा बाहेर आली, पण ती नेहा नव्हती. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे पडले होते आणि तिचे शरीर एखाद्या बाहुलीसारखे वाकडे तिकडे हलत होते. ती अमानवी आवाजात ओरडली, तुम्ही माझ्या शांततेचा भंग केला आहे. आता तुम्हीही याच वाड्याचा भाग व्हाल. वाड्यातील सर्व दारे आणि खिडक्या आपोआप बंद झाल्या. भिंतींमधून रक्ताचे ओघळ वाहू लागले. आर्यनने पाहिले की त्यांच्या सभोवताली अनेक सावल्या जमा झाल्या आहेत. त्या सर्वांचे चेहरे फोटोतील त्या खरवडलेल्या चेहऱ्यासारखे होते. शेवट. समीर आणि सायली भीतीने बेशुद्ध झाले. आर्यनने शेवटचा प्रयत्न म्हणून खिशातून एक छोटी कुलदेवतेची मूर्ती काढली आणि मोठ्याने मंत्र म्हणू लागला. वाड्यात एक प्रचंड मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज झाला आणि क्षणार्धात सगळीकडे शांतता पसरली.
सकाळ झाली. गावकरी वाड्यापाशी आले तेव्हा त्यांना आर्यन, समीर आणि सायली वाड्याच्या बाहेर बेशुद्ध अवस्थेत सापडले. पण नेहा नेहाचा पत्ता लागला नाही. पोलिसांनी वाड्याची तपासणी केली, पण त्यांना तिथे काहीच सापडले नाही. मात्र आजही गावकरी म्हणतात की अमावस्येच्या रात्री वाड्यातून एका मुलीच्या रडण्याचा आवाज येतो, जी सर्वांना ओरडून सांगत असते, मला बाहेर काढा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.